श्रीराम विद्यालयाचा विद्यार्थी राहुल राठोडची 5% खेळाडू कोट्यातून मुंबई पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड. रेणापूरजवळील हनुमंतवाडी तांड्यातील तरुण युवक राहुल बालाजी राठोड याची 5% खेळाडू कोट्यातून पोलीस कॉन्स्टेबल म्हणून मुंबई येथे निवड झाली. त्याचा दिनांक 16 फेब्रुवारी रोजी श्रीराम विद्यालय रेणापूर येथे सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, भरत धायगुडे, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगरे, प्राध्यापक जुबेर खान पठाण, सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी, दिलीप चपडे, LR Shewale यांची उपस्थिती होती. खेळाडूंना श्रीराम विद्यालयाचे अनेक विद्यार्थी राज्य राष्ट्रीय पातळीवर गेले आहेत. राहुलने या यशाचे श्रेय क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे यांना व शाळेला दिले. संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड, सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले व सर्व संचालक मंडळींनी राहुलचे अभिनंदन केले. परिसरातील क्रीडाप्रेमी नागरिकांकडून एक सामान्य कुटुंबातील युवकाला मिळालेल्या यशाबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Dnyandeep यूट्यूब चॅनेलसाठी किरण भंडारे, रेणापूर.